मोहम्मद शरीफुल शहजाद हा बांगलादेशातील कुस्तीपटू असल्याचं समोर आलंय. सैफवर हल्ला करणारा हा आरोपी आहे जो बांगलादेशी कुस्तीपटू आहे. मोहम्मद शरीफुल शहजादचा अनेक कुस्तींच्या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला गेलेला आहे. वांद्रे परिसरातील अनेक सेलिब्रिटींच्या घराची त्यानं पाहणी केली होती, रेकी केली होती आणि बिल्डिंग खाली हिरवळ असल्यानं पडण्याची भीती नव्हती आणि म्हणून त्यानं सैफच्या घराची निवड केली असं कळतंय. याच कारणामुळे आरोपीचं शरीर आणि शरीरयष्टी इतकी घट्ट होती. जेव्हा तो सैफची मोलकरीण लीमावर हल्ला करत होता तेव्हा सैफनं आरोपीची कंबर घट्ट धरली. त्यानंतर आरोपीनं कुस्तीच्या चालींनी सैफला नियंत्रित केलं. प्रथम त्याने त्याच्या मानेवर मागच्या बाजूला वार केला आणि त्यानंतर पाठीवर चाकूनं वार करायला सुरुवात केली, ज्यामुळे चाकूचा एक भाग तुटला. चौकशी दरम्यान आरोपीनं पोलिसांना सगळं काही सांगितलेलं आहे. अगदी काही दिवसापूर्वी रिक्षातून प्रवास करत असताना त्याला एका ऑटो चालकाकडून कळलं की वांद्रे परिसरात अनेक मोठे उद्योगपती आणि श्रीमंत लोक राहतात आणि त्यामुळे त्याच दिवशी त्यानं चोरीचा कट रचला. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, आणखी कुठले खुलासे या सगळ्या आरोपीच्या चौकशी दरम्यान समोर आलेत?
रिद्धी, नक्कीच काल पाहिलं तर आपल्याला पोलिसांनी या आरोपीला, मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्याची कसून चौकशी आहे ती देखील केलेली होती. त्यामध्ये नवीन नवीन खुलासे आहेत ते पुढे आलेले आहेत. ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी या आरोपीने कुस्तीच्या काही चालींनी सैफला या ठिकाणी जे बाजूला आहे ते केलेलं होतं आणि त्याच्यावरती हल्ला आहे तो केलेला होता. परंतु त्याच्या आधी याने या सर्व परिसराची जी रेकी आहे ती केलेली होती. त्यामध्ये सैफ अली खानचं घर त्याला योग्य वाटलं, ज्या ठिकाणी हे संपूर्णपणे तो चोरी करू शकेल आणि याच संपूर्णपणे परिस्थितीचा तो आढावा घेत असताना याने अनेक ठिकाणी जी रेकी केलेली होती आणि त्याला बांद्रा परिसरामध्ये अनेक लोक जे सेलिब्रिटी आहेत किंवा श्रीमंत लोक आहेत ती राहतात अशी देखील माहिती मिळालेली होती. आणि या ठिकाणी सैफ अली खानच्या घराच्या खाली हिरवळ आहे, त्या हिरवळीवरती देखील जाण्यासाठी त्याला योग्य सोयीस्कर होईल या अनुषंगाने त्याने हा संपूर्ण जो प्रयत्न आहे तो चोरीचा केलेला होता.
जी
पोलीस तपासात ही संपूर्णपणे माहिती आहे पुढे आलेली आहे. अजून देखील पोलीस या संपूर्णपणे प्रकरणाची माहिती आहे ती घेत आहेत.
जी निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आपण बघतोय सध्याची ही बातमी, सैफवर हल्ला करणारा आरोपी हा मोहम्मद हा बांगलादेशी आहे आणि बांगलादेशमध्ये कुस्तीपटू आहे तो. अनेक कुस्ती स्पर्धांमध्ये त्यानं सहभाग घेतला होता आणि याच काही गोष्टींचा वापर करून त्यानं सैफशी झटापट केली, त्याच्यावर हल्ला केला. पुन्हा एकदा प्रतिनिधी निखिल यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. निखिल, आता या पुढची तपासणी नेमकी कुठल्या मार्गाने जाणार आहे? इतर काही सेलिब्रिटीजच्या घराची त्याने रेकी केल्याचं समजलं, याबाबतची कुठली नावं त्यांनी सांगितली का?
नक्कीच रिद्धी, पोलिसांचा या अनुषंगाने संपूर्ण तपास आहे तो सुरू आहे. त्याने सैफ अली खानच्या घरामध्ये हा संपूर्णपणे जो हल्ला आहे तो केलेला होता, परंतु त्याच्या आधी पाहायचं झालं तर मन्नतच्या बाहेर म्हणजे शाहरुख खानच्या घराबाहेर देखील त्याने रेकी केलेली होती, तसेच सलमान खानच्या घराच्या बाहेर देखील रेकी केलेली होती. हे संपूर्णपणे पोलीस तपासात आता पुढे आलेला आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणात त्याला मदत करणारा नक्की कोण आहे, त्याला मदतनीस म्हणून कोण होता, त्यासोबतच आणखीन कोणी बांगलादेशी त्याचे मित्र होते का की ज्यांना सुद्धा पैसे जमा करून बांगलादेशला परत जायचं होतं, या अनुषंगाने आता पोलीस तपास करतायत. त्यामुळे त्याच्याकडचे जे संपूर्णपणे साहित्य आहे ते देखील जप्त केलेले आहे. तो आधी कुठे कुठे राहिलेला आहे त्या परिसरात जाऊन पोलीस संपूर्णपणे माहिती घेत आहेत. तर तो आधी ज्या ठिकाणी कामाला होता त्या ठिकाणी त्याचे कोणी बांगलादेशी मित्र होते का, किंवा तो जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा त्याच्यासोबत बांगलादेशामधून कोण कोण आलं, या सर्वांची जी चौकशी आहे ती पोलीस करतायत. आणि या अनुषंगाने पोलीस तपास करत असताना प्रामुख्याने बांद्रा परिसरामध्ये कुठे कुठे रेकी केलेली होती त्या सर्व ठिकाणी जाऊन पोलीस अधिकची माहिती आहे ती घेतात.
जी निखिल, अशा प्रकरणांमध्ये साधारणपणे आरोपीला पुन्हा एकदा या घटनास्थळावर आणलं जातं, तिथे आणून त्याच्याकडून आणखी काही गोष्टींची माहिती घेतली जाते, तशा पद्धतीचे सुद्धा चौकशी पोलीस करणार आहेत का?
नक्कीच पोलीस रिक्रिएशन करण्यासाठी या ठिकाणी आरोपीकडून करू शकतात, परंतु सैफ अली खानचं ते घर होतं त्यामुळे पुन्हा एकदा घरी घेऊन जाण्याची जी परिस्थिती आहे ती पोलीस आणून देणार नाहीत. परंतु अशाच सैफ अली खानचं घर असेल किंवा मग त्याच्यासारखा डमी कुठेतरी त्याची संपूर्णपणे जी रिक्रिएशन आहे ते पोलीस करू शकतात, जेणेकरून त्याच्या हालचाली कशा प्रकारे त्यावेळी होत्या आणि त्याच हालचालींच्या अनुषंगाने मुंबईतील इतर सीसीटीव्ही मध्ये असे कुठे संशयित या ज्या हालचाली आहेत त्या मिळतात का या देखील तपासण्याचं काम आहे ते पोलीस करणार आहेत. त्यामुळे हे जे रिक्रिएशन आपण बोलतोय ते रिक्रिएशन सैफ अली खानच्या घरी न करता कुठेतरी वेगळ्या ठिकाणी किंवा पोलीस स्थानकामध्ये किंवा उघड्या मैदानात देखील हे संपूर्णपणे होऊ शकतं. या अनुषंगाने पोलीस आहेत ते आणखीन माहिती आहे ती घेऊ शकतात.
निश्चित निखिल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.